श्रीमान सन्मान सोहळ्याकरिता पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हजर आहेत.
श्वान सुर्या यांनी गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल बीडीएस पथकातील श्वान सूर्याचे प्रथम हस्तक पोलीस हवालदार निलेश दयाळ ठिकाणी सन्मानित केले जाते. यानंतर श्वान सूर्या याचे द्वितीय हस्तक पोलीस हवालदार सागर गोगावले यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
त्याला वया दे. ते बारक्याला ते कुत्रं खातंय का बघू. ते नाही, आमचं देऊ का? आमचं आमचं खाली खाईल का? हे धर तुला. काढ रे.
यानंतर पोलीस हवालदार सागर गोगावले, बीडीडीएस टीम प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्री कडव सर यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
याबरोबर आपला एक फोटो घ्या ना. हा हा हा, असू दे, असू दे. बस, फोटो पुरतं घ्या. झालं? Thank you.
BDDS team प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्री कडव सर यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
याबरोबर आपला एक फोटो घ्या ना. ते दोघांना पण आणा. तू इकडे, तू इकडे. त्याला.
सन्मानित केले जाते.
सातारा जिल्हा पोलीस दलातल्या बॉम्ब शोधक पथकातील श्वान सुर्या याच्या कौतुक सोहळ्यासाठी मी या ठिकाणी मुख्यालयामध्ये पोलिसांच्या आलेलो होतो. मला 2 दिवसापूर्वी समजलं की राष्ट्रीय स्तरावरची जी पोलीस मीट झाली आणि त्याच्यामध्ये पहिला क्रमांक आपल्या सातारा जिल्हा पोलीस दलाचं श्वान जे आहे सूर्या त्यानं मिळवला आणि त्याला गोल्ड मेडल मिळालं. मी स्वतःहून सातारच्या माननीय SP सांगितलं की ते त्याची जिथं व्यवस्था आहे राहण्याची किंवा त्याला जिथं ठेवलं जातं त्या ठिकाणी मी स्वतः भेट देणार आहे. पण आज SP साहेबांनी मुख्यालयामध्ये एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला. त्या श्वानाला तयार करणारे जे जे दोन आमचे जवान आहेत, दयाळ आणि गोगावले, त्यांचाही मी सत्कार केला, स्वागत केलं आणि प्रात्यक्षिक देखील त्या श्वानाचं मी पाहिलं. एखादी वस्तू त्याला खायला दिल्यानंतर ते खा म्हटल्याशिवाय खात नव्हतं. म्हणजे 5.5 महिन्याचं असल्यापासून ते सूर्या श्वान आपल्या पोलीस दलामध्ये आहे आणि मला खरंच समाधान वाटलं मनापासून त्याचं काम पाहिल्यानंतर. मी पोलीस दलाचं साताऱ्याचे विशेष कौतुक करतो की अशी चांगली कामगिरी, देशामध्ये नाव आपल्या सातारा जिल्हा पोलीस दलाचं निघालेलं आहे. त्याच्याबद्दल पोलीस दलाचे प्रमुख श्री समीर शेख यांचं मनापासून मी कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि अशीच चांगली कामगिरी सातारा जिल्हा पोलीस दलानं करावी अशा त्यांना शुभेच्छा देतो. सातारा जिल्हा पोलीस दलातल्या बॉम्ब शोधक पथकातील आपला श्वान श्री सूर्या सूर्या नावाचं श्वान जे आहे त्यानं राष्ट्रीय स्तरावरच्या मीटमध्ये गोल्ड मेडल, सुवर्ण पदक मिळवून पहिला नंबर त्या ठिकाणी मिळवलेला आहे. त्याचं कौतुक करण्यासाठी मी जिल्हा पोलीस मुख्यालयामध्ये आलेलो होतो आणि मगाशी या संदर्भात मी बोललो, पण बोलताना माझ्याकडनं एक गोष्ट राहून गेली की मी माझ्या मंत्री म्हणून जो काय आम्हाला पगार मिळतो त्या पगारातले 1 लाख रुपयाचं बक्षीस आजच चेकनं सातारा जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख श्री समीर शेख यांच्याकडे या ठिकाणी देत आहे. त्याच्यासाठी मी 1 लाख रुपयाचं बक्षीस माझ्याकडनं या ठिकाणी देण्याचं जाहीर करतो. धन्यवाद.
दिनांक 10 फरवरी ते 15 फरवरी 2025 या दरम्यान झारखंड राज्यातील रांची येथे झालेल्या 68व्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये सातारा पोलीस दलातील BDDS पथकातील श्वान सूर्या यांनी एक्सप्लोझिव्ह इव्हेंट या स्पर्धा प्रकारामध्ये पहिल्यांदाच सुवर्ण पदक जिंकून महाराष्ट्र पोलीस दल व सातारा जिल्हा पोलीस दलाचं मान उंचवलेली आहे. जसे चांगले क्वार्टर्स झालेले आमच्या अंमलदारांसाठी, तसेच सर आमचे जे श्वान आहे सर, त्याचे संगोपन व ट्रेनिंगसाठी पोलीस हवालदार निलेश महेंद्र दयाळ.